पुण्यातील नवले पुलावर घडलेल्या भीषण अपघातात 8 जणांचा मृत्यू झाला असून 10 जण जखमी झालेत. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी वारंवार अपघात होत असून नवले पूल मृत्यूचा सापळा ठरतोय. मागील आठवड्यात झालेल्या भीषण अपघातानंतर आता प्रशासनानं उपाययोजना सुरू केल्या आहेत. मुंबई बेंगळुरू महामार्गावर असलेल्या या उतारावर आता वाहनांची वेगमर्यादा नव्याने निश्चित करण्यात आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार नवले पुलावरील भीषण अपघातानंतर प्रशासनानं वाहनांच्या वेगमर्यादेबाबत महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलाय. नवले पूल परिसरात वाहनाची वेगमर्यादा 60 किलोमीटरवरून 30 किलोमीटर प्रति तास करण्यात आली आहे. वाहनांच्या वेगावर स्पीड गनद्वारे नियंत्रण ठेवलं जाणार आहे. यापुढे अवजड वाहनांमध्ये असणारा लोड खेड शिवापूर टोल नाक्यावर चेक केला जाणार आहे. जो जास्त असेल तर दंडही आकारला जाईल आणि लोड कमी केला जाईल. यासाठी स्पीड गनही लावण्यात येणार असून नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनांवर मोठ्या दंडाची कारवाई होणार आहे. नवले पुलावर होणारे अपघात रोखण्यासाठी चेकपोस्ट उभारण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आलाय. या चेकपोस्टवर वाहनांच्या क्षमतेपेक्षा जास्त वजनाच्या सामानाची वाहतूक होते का याची तपासणी होणार आहे. तसंच चालकांची ड्रिंक अँड ड्राईव्हची तपासणी होणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक 100 मीटरवर सूचना फलकही लावण्यात येणार आहेत.